युतीचा yes. या महाराष्ट्राचा आराध्य देवा छत्रपती शिवाजी महाराज या महाराष्ट्राचा खऱ्या अर्थानं राजपुत्र संभाजी महाराज या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी पहिल्यांदा आरक्षण आणलं ते आरक्षणाजनक छत्रपती शाहू महाराज ज्यांनी सामाजिक क्रांतीची ज्योत पेटवली ती क्रांती, क्रांती बा ज्योतिबा फुले या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये दे पहिल्यांदा महिलांसाठी शिक्षणाची ज्योत पेटवली शहा सुरुवातीने पुण्याला लोकांच्या शिव्या शाप खा ज्या मातेनं ही शहा चालवली ही क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले आणि तुमच्या आणि माझ्याच नव्हे या देशातल्या प्रत्येक माणसाच्या जीवनाचे उद्धार करते महामानव बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा आणि विचारांना तीव्र बंदन करून आज वीपूर्वी सेनेचा अकरावा वर्धापन दिन आपण इथे साजरा करतो आणि पहिल्यांदाच या ठाण्याच्या आंबेडकरी चळवळीच्या बाले किल्ल्यामध्ये भूतो न भविष्य अशा पद्धतीनं रिपब्लिक सेना आणि शिवसेना यांची युती झालेली आहे मला आता आता असं वाटत आता होणारा सर्वांचे वांदे तर आमच्या सोबत आहेत माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे त्यामुळं आजच या कार्यक्रमामुळं मी जाहीर करतो की या ठाण्याच्या महानगरपालिकेवर भगवान निळ्या फडकल्याशिवाय राहत नाही हे आजच इथे मी तुम्हाला ग्वाही देतो या इथे माझ्या बरोबर आलेले आमचे राष्ट्रीय सरचिटणीस संजीवजी बावधनकर आमचे राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष रामभाऊ भाऊ ताडेजी त्याचबरोबर आमच्या कोकण प्रदेशचे विनोदजी मोरे महाराष्ट्र सचिव विनोद काळे वसंत कांबळे दादा शेंडे लक्ष्मण भगत सुधीर वाकेकर माधव दादा जमदाडे जी, जी गाडे, बाबा आशिषजी गाळे त्याचबरोबर आमच्या मुंबईचे अध्यक्ष प्रकाश भाऊ खंडावे त्याचबरोबर आमच्या युवाचे अध्यक्ष बाबासाहेब गायकवाड रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष संतोषजी पवार ठाण्याच्या प्रभारी मायाताई कांबळे अल्काताई जगताप लवेश लोखंडे एडव्होकेट किरण जाधव बाबासाहेब गायकवाड अशोक बनसोडे लगाडे आनंद नवसागरे मंडळी आणि उपस्थित आंबेडकरी भीम सैनिकांवर आजचा हा कार्यक्रम आगाम येणार आहे आतापर्यंत आपण पर, सेनेचे वर्ला मंदिर साजरे केले परंतु त्यावेळेस आपली कोणाशी युती नव्हती कोणा परंतु आज आपल्याला आप सांगू शकतो की आपण ही युती अत्यंत मोक्याच्या हो के वेळेला केलेली आहे आंबेडकर चळवळीला कुठेतरी मंडळ आली असताना आंबेडकर कार्यकर्ता कुठेतरी नैराश्यामध्ये जात असताना त्या कार्यकर्त्याला कुठेतरी संजीवनी मिळावी त्या कार्यकर्त्याने खऱ्या अर्थानं उभं राहावं हो। यासाठी कार्यकर्त्यांना सत्तेमध्ये घेऊन जाण्यासाठी म्हणून युती केलेली आहे रस्त्यावरची लढाई लढत आला आणि त्यामुळे एकनाथजी शिंदे अनेक कुटुंब उद्धवस्त झाली कार्यकर्ते उपवस्त झाले आज त्यांना खऱ्या अर्थानं या युतीमुळे एक आशा वाटते बो, की आम्ही सुद्धा सत्य सत्तेमध्ये जाऊ आणि त्यामुळेच मला आता आमच्या कार्यकर्त्यांना सांगायचं आहे डरणे की नाही कोई बात जो की अपने साथ है एक ना लोक ना त्यामुळं मला पूर्ण खात्री आहे की आपण सर्वजण आंबेडकर चळवळीने आम्ही घेतलेला निर्णय त्या निर्णयाला आणि जनतेने प्रचंड अशी साथ दिलेली आहे असा एक दिवस नाही की आरपीआयच्या गटामधल्या वेगवेगळ्या गटामधली मंडळी आज या सेनेमध्ये जॉईन होत नाही प्रचंड तापमान आज या रिपोर्ट सेनेला आपल्या युतीनंतर आलेली आहे किंवा आंबेडकर चळवळीचा प्रमुख पक्ष म्हणून आता सेना ओळखली जात आहे आणि म्हणून आज मी तुम्हाला सांगतो की जेव्हा आमची युतीची चर्चा झाली तेव्हा आमचं एकच मानलं होतं की आमच्या कार्यकर्त्याला सन्मान मिळाला पाहिजे आणि सत्तेमध्ये त्याला वाटा मिळाला पाहिजे आणि मला आनंद वाटतोय एकनाथजी शिंदेने तो स्त्र दिला कारण का ते स्वतः हळाचे कार्यकर्ते आहेत आणि कार्यकर्त्यांपासून टप्प्या टिप्या मिळते मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचले आणि या महाराष्ट्राचा एक लाडका मुख्यमंत्री म्हणून एक त्याची इमेज या महाराष्ट्रावर आज महाराष्ट्रामध्ये ओळखली जाते त्यामुळं मला पूर्ण खात्री आहे की आंबेडकर चळवळीचा कार्यकर्ता सुद्धा आज या आणि त्याला आशा आहे बाबा तुमच्याबद्दल प्रचंड विश्वास आहे की तुम्ही त्या पद्धतीने आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की कार्यकर्त्यांना आम्ही योग्य तो सन्मान आणि योग्य तो न्याय येईल आणि त्यामुळेच आज, आज या इथं एवढा मोठ्या लोकांचा हा ते जबाब इथे आपल्याला दिसतोय याच दुसरं मी एक सांगतो की आजपर्यंत आंबेडकर चौथी कार्यकर्त्यांनी दुसऱ्यांसाठी मुजरे केले पण मला आज वामनदा गाणं आठवत काल पर्यंत मुजरे केलेले माझ्या मिरलेल्या बापान पण आज मला मुजरे करते आणि हे उद्यापासून जेव्हा हे इलेक्शन होईल मला पूर्ण खात्री आहे की तुम्ही सत्तेवर मेल्यावर हे चमत्कार झाल्याशिवाय राहणार नाही तेव्हा आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की आज या इथे अनेक आंबेडकर चळवळीचे प्रश्न आहेत आज आंबेडकर चळवळीमध्ये गायरानाचा प्रश्न आहे की अनेक विदर्भात आणि मराठवाड्यामध्ये एकनाथराव अनेक लोकांनी वर्षानुवर्ष एका एका पट्ट्यावरती शेत्या करत आलेल्या आहेत त्याच्या एक एक दोन दोन पिळ्या त्या जमिनी खपलेल्या आहेत पण कोहली हे सरकार त्यांना तिथून हुसका उपाहता है माझी आपल्याला विनंती आहे की हे पट्टे अर्थात ते फक्त आंबेडकरी जनतेचे काही सर्वसामान्य बहुजनाचे ओबीसीचे सर्व मंडळी या पट्ट्यांवरती शेती करतात त्यांना त्यांच्या मालकीचे पट्टे करून देण्यात आवे ही रिक्वेस्टची मागणी आहे आणि तुम्ही त्यासाठी पुढाकार घ्यावा हे आमचं म्हणणं आहे त्याचबरोबर सध्या आपण पाहतो की एक मोठा प्रश्न आंबेडकर जनतेचा आहे की अनेक ठिकाणी महापत्नी जमिनीचा प्रश्न होता आणि अने अनेक लोकांनी त्या जमिनी बडकावलेल्या आहेत आमची मागणी आहे आणि या आंबेडकरी समाजाची मागणी आहे की खोटे अंगठे घेऊन लोकांनी या अशा अनेक जमिनी लाखो एकर जमिनी गेरबूट केलेल्या आहेत परत एकदा त्या जमिनी त्यांच्या वारसाला मिळाल्या पाहिजे ही आमची या इथे मागणी आहे कारण आपण सध्या ते पुराचे भट पाहतात मला जास्त सांगण्याची गरज नाही त्यामुळे अनेक आंबेडकर चळवळीचे प्रश्न आहेत एकनाथ शिंदे यांनी कॅबिनेट मध्ये पीपल एज्युकेशन सोसायटीला दरवर्षी शंभर कोटी अशा पद्धतीने पाच वर्ष पाचशे कोटी रुपये देण्याचं जाहीर केलं त्याचबरोबर कोकणवासियांची ही बहुमजित पंचायत समिती आहे तिचं घर आपण पूर्णपणे सात मजाच एअर कंडिशन असं सभागृह तयार करतोय बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने जनतेने मला दहा कोटी रुपये दिले परंतु मला आनंद सगळ्याला आनंद वाटतोय की, की आम्ही एकनाथजी शिंदेला भेटलो तेव्हा ते मुख्यमंत्री होते त्यांनी आश्वासन दिलं की आम्ही पंचवीस कोटी रुपये देतो परंतु आता त्याने कोटी सत्तावीस लाख रुपये त्याने देण्याचा घोषित केलेला आहे हे अनेक अशा पद्धतीचे समाजोपी निर्णय जर आपण सत्तेमध्ये गेलो तर घेता येतात आणि सत्ताधारण करता येतात आज एकनाथजी शिंदे साहेब आमच्या बरोबर अनेक समाजाचे लोक आहेत मुस्लिम समाजाचे लोक आहेत ख्रिश्चन समाजाची लोक आहेत आमच्याकडे मध्ये मुस्लिम अल्पसंख्याक सेना आमच्याकडे ख्रिश्चन सेना ही सर्व मंडळी आज रिप आणि सेनेकडे येतात त्याला अस वाटत कि बाबासाहेब आंबेडकर संविधान दिलेलं आहे आणि त्यामुळे देशा देशा या देशामध्ये ताट माने जगायचं असेल तर ही आंबेडकरवादी जनता आम्हाला या देशामध्ये भयमुक्त जीवन जगण्यास मदत करेल आणि या सर्वांना आपल्या गुरु काही लोक आहे फक्त त्यांना पाहिजे की एक सन्मानपूर्वक जीवन आणि यासाठी म्हणून अनेक पद्धतीने अनेक वेगळ्या समाजाची लोक आज बिग सेनेकडे आकृष्ट झालेली आहेत म्हणून इथे जपलेल्या सर्व लोकांना अवमान आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधान दिलं त्याच्या त्या संविधानामध्ये अत्यंत महत्वाचं सत्ता न्याय आणि बंधुत्व याची अत्यंत चांगली अशी सांगड घालून दिलेली आहे आणि त्यामुळे आज जर आम्हाला या देशाला महासत्ता बनवायचं असेल तर या देशाचा प्रत्येक नागरिक आपला बंधू आहे अशा पद्धतीचं वातावरण झालं पाहिजे या देशामध्ये वातावरण भयमुक्त झालं पाहिजे आणि त्यासाठी आज शिवसेना आणि सेना खऱ्या अर्थानं पुढे यायला तयार आहे असं मी आपल्याला सांगू इच्छितो जेणेकरून या जे राजकारण आहे जे राजकारण या बाबासाहेबांनी संविधान देताना भाषण केलं की या देशामध्ये जर खऱ्या अर्थानं लोकशाही अखंड राबवायची असेल तर ह्या देशामध्ये असणारा जो हॅम आहे त्यांच्या इंग्रजी भाषा होता तो शब्द आहे म्हणजे त्यांनी सत्ता संपत्ती पासून मंच हा जो वर्ग आहे मग तो दलित आहे कष्टकरी आहे बहुजळ आहे तो कामगार आहे ते सर्व एकत्र आले पाहिजे ती संकल्पना घेऊनच आपण या रिपोलिस सेनेमध्ये काम करतोय त्यामुळे आमच्याकडे कुठच्याही जाती धर्माच्या माणसाला अत्यंत सन्मानाने वावल हो तर अत्यंत सन्मानाने त्याला या रिपॉलिस शेरेमध्ये सन्मानाच्या जागा दिल्या जातात मला आशा आहे की ह्या सर्व लोकांना आजच्या या आपल्या युतीमुळे विश्वास वाटेल की ह्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला सुद्धा सन्मानाने जगता येईल आणि म्हणून ते आपल्या युतीच्या मागे थंबीरपणे उभे राहिल्याशिवाय माहित ही मला खात्री आहे की बरं अनेक या कार्यकर्त्यांनी अल्पसंख्याक असतील तर आमच्या ख्रिश्चन समाजाचे असतील त्याने आश्वासन दिलं आहे की आम्ही आमच्या समाजाची वेगवेगळे घेऊ आणि त्याच्यामुळे या युतीसाठी या आमच्या समाजाला आपल्या पाठीमागे उभं करू त्यामुळं मला पूर्ण खात्री आहे येणाऱ्या काळामध्ये रिपल सेना आणि शिवसेनेची युती ही महाराष्ट्रामुळे एक वेगळा चमत्कार करे नव्हे तर एक वेगळ्या प्रकारचं स्वतःच अस्तित्व निर्माण केल्याशिवाय राहणार राणाबाई या पूर्ण खात्री आहे तेव्हा आज एकनाथ रावजी आपण वेळा खेळ करून आला थोडस या पंचायत समितीच्या इलेक्शन मध्ये कोऑर्डिनेशन झालं नाही पण येत्या झेडपी आणि महानगरपालिकेच्या इलेक्शन मध्ये तुमच्या आणि आमच्या कार्यकर्त्यांचं चांगल्या पद्धतीचं मनोमिलन होऊन कार्यकर्त्यांमध्ये विश्वास वाटून या इलेक्शन मध्ये एक वेगळा चमत्कार आपण घडूया एवढीच मी या ठिकाणी अपेक्षा करतो आणि पण एकदा या रिपल सेनेच्या वर्धापनदिने आपण या इतिहाला त्याबद्दल आपल्याला मनापासून धन्यवाद देतो आणि आपलं सहकार्य अशाच पद्धतीने पुढे राहावा ही सदिच्छा व्यक्त करतो आणि या इथे जमलेल्या तमाम रिपब्लिकन सैनिकांना मी क्रांतिकारी जैवी करतो आणि माझ्या वाणीला जय महाराष्ट्र <स्तु�>